मी प्रबुद्ध साठे, प्रबुद्ध साठे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी संवाद साधू इच्छित आहे. विषय माझा आहे विद्यार्थी, संस्कार आणि शिक्षण. मी विद्यार्थी बांधवांना या माध्यमातून थोडक्यामध्ये सांगू इच्छितो की तुमच्या आयुष्यामध्ये रोज उजडणारी सकाळ ही तुम्हाला दोन पर्याय घेऊन दोन पर्याय घेऊन येते. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये रोज उजडणारी सकाळ ही दोन पर्याय घेऊन येते. पहिला पर्याय आहे झोपेत स्वप्न पाहणे, स्वप्न पाहत झोपी जाणे. आणि दुसरा पर्याय आहे आपल्या आपल्या ध्येयाचा, आपल्या उद्दिष्टाचा, आपल्या स्वप्नाचा स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्या स्वप्नाचा सतत सातत्याने पाठलाग करणं. हे दोन पर्याय. या दोन पर्यायापैकी निश्चितच आपण सर्व चांगलं विद्यार्थी हा जागृत विद्यार्थी असेल तर तो प्रत्येक विद्यार्थी, जागृत विद्यार्थी हा दुसरा स्वप्नच निवडेल. झोप स्वप्न पाहत तो झोपी जाणार नाही, तर तो स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी प्रयत्न करेल आणि आपल्या ध्येयाचा, आपल्या उद्दिष्टाचा, आपल्या स्वप्नाचा सातत्यानं पाठलाग करलेला प्रयत्न, त्यासाठी सातत्यानं प्रयत्न केल्यास तर यश हे तुमच्या समोर गुडघं टेकून हात जोडल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद विद्यार्थ्याचा सांगतो. सातत्यानं, म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, प्रयत्न करता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. सातत्यानं प्रयत्न आणि आशावाद हा विद्यार्थ्यांचा सर्वात मोठी ताकद आहे. आत्मविश्वास, आशावाद आणि सातत्यानं प्रयत्न करणं हा सगळ्यात मोठी ताकद आहे. अनेक विद्यार्थी म्हणतात की गरिबीमुळे मी शिकलो नाही, गरिबीमुळे मला शिकता आलं नाही, गरिबीमुळे मला पुढे जाता आलं नाही, गरिबीमुळे मला हा कोर्स घेता येत नाही, गरिबीमुळे ह्या परीक्षा मला देता येत नाही, माझी वाईट परिस्थिती होती, माझी बिकट परिस्थिती होती. हे सर्व बहाणा आहे. तर गरिबी मुळे शिकलो नाही, वाईट परिस्थिती होती, बिकट परिस्थिती, हे सारे बहाणे सोडून द्या. उलट गरिबी ही शिक्षणाच्या पाठीमागून यशस्वी होण्याचा आशावाद आहे. गरिबी ही निराशा नसून गरिबी ही शिक्षणातून मोठं होण्याचा, यशस्वी होण्याचा, कर्तबगार होण्याचा आशावाद आहे. आणि प्रतिकूल परिस्थिती, बिकट परिस्थितीला निराश होऊ नका, घाबरू नका. उलट प्रतिकूल परिस्थितीला संधी समजून यशाचं शिखर जावा जा पुढे करा, यशाचं शिखर गा गाठा, यशस्वी व्हा. शिक्षणाला उद्दिष्ट असलं पाहिजे. का शिकतो हे प्रत्येक विद्यार्थ्याला आपण का शिकतो? वय आहे म्हणून शाळेत जातोय, काय वडील शाळेत पाठवता म्हणून शाळेत जायचंय, कशासाठी? शिक्षणाला उद्दिष्ट असावं. शिक्षणाला जर उद्दिष्ट नसेल तर घरात उंदरानं पान उंदिरा उंदरानं पान पॅन्ट फाटल्यानंतर ती त्याला बी लिहिता येत नाही आणि आपल्यालाही लिहिता येत नाही. म्हणून शिक्षणाला शिक्षण व्यक्ती आणि देशाचं पालन पोल पालन पोषण करणारी शिक्षण व्यवस्था आहे. शिक्षण हा एक माणूस समाज आणि राष्ट्र निर्माण करणारं प्रभावी साधन आहे. शिक्षणातून राष्ट्र निर्माण करणारं प्रभावी साधन म्हणजे शिक्षण. परंतु अशा शिक्षणाचं खाजगीकरण झालंय. शिक्षणाचं खाजगीकरण हा खरा राष्ट्रद्रोह आहे. काय म्हणतोय मी? शिक्षणाचं खाजगीकरण करणं हा खरा राष्ट्रद्रोह आहे. म्हणून शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे तर समाजातील शेवटचा विद्यार्थी हा शिक्षणाच्या माध्यमातून राष्ट्राच्या मुख्य प्रवाहापर्यंत येईल. शिक्षण हे समाजाच्या सर्व स्तरापर्यंत जातील. मग ते के जी पी जी असो, अंगणवाडी बालवाडी असो, हायस्कूल असो, विद्यालय विद्यापीठ असो, कुठल्याही टेक्नॉलॉजी कोर्स असो, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करणं हे सरकारचं घटनात्मक कर्तव्य आहे. आणि शिक्षणाचं खाजगीकरण हा राष्ट्रद्रोह आहे. आज शिक्षणाचे कोंडवाडे झाले. आजच्या आमच्या अर्थ शिक्षणाचे कोंडवाडे झाले, बाजारीकरण झालं. अर्थसंकल्पामध्ये शिक्षणावर जेवढा एवढा प्रचंड असा खर्च केला जात नाही, फार कमी निधी शिक्षणासाठी खर्च केला जातो. अरे दुसऱ्या महायुद्धामध्ये बेचिराख झालेल्या जपानमध्ये जपाननं पन्नास टक्क्याच्या वर शिक्षणावरती खर्च केला जातो, म्हणून जपान राखेतून सुभा उभा राखेतून सुभा उभा राहिला. म्हणून शिक्षणा शिक्षण अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाच्या बाबतीवरती, शिक्षणाच्या धोरणावरती हा खर्च केला पाहिजे. आणि दुसरा शिक्षणाच्या पाठीमाग शिक्षण आणखी एक सांगतो, विद्यार्थ्यासाठी सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखा आदर्श महाराष्ट्रातील, देशातील नव्हे तर जगाच्या विद्यार्थ्यासमोर महामानव विश्वभूषण राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन आणि कर्तृत्वासारखा आदर्श विद्यार्थ्यासमोर जगाच्या पाठीवरती दुसरा असू शकत नाही. अठरा अठरा वीस वीस एकवीस तास अभ्यास करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या ज्ञानाचा समाज आणि माणसाच्या जीवनाला आणि राष्ट्र निर्माण जगाच्या कल्याणासाठी उपयोग करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाला प्रज्ञाशील आणि चारित्र्याची जोड देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुस्तकावर जीवापेक्षा आपल्या बायका मुलापेक्षा आणि जीवापेक्षा स्वतःच्या जीवावर जीवापेक्षा प्रेम करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पुस्तकामध्ये वेळ घालवण्यासारखा आयुष्यातील मोठा आनंद आणि मोठं समाधान नाही हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बाब महामानवासारखा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा आदर्श विद्यार्थ्यासमोर दुसरा असू शकत नाही. विद्यार्थ्या शिक्षणाबरोबरच सामाजिक जाणीव आणि संस्काराची जोड आहे. शिकलेला माणूस नुसता शिकलेला माणूस हा सुशिक्षित बनत नाही. शिकलेला माणूस हा नोकरदार बनतो, पगारदार बनतो, पण शिक्षणाला शिक्षणाला चारित्र्य आणि संस्काराची जोड असेल तरच शिकलेला माणूस हा सुशिक्षित बनतो. आणि हा असा सुशिक्षित बनलेला माणूसच स्वतःबरोबर कुटुंब, समाज आणि आणि राष्ट्राचं कल्याण करतो, राष्ट्राचा उद्धार करतो. आणि या दुसरा एक आणखी शिक्षणातून ज्ञान, प्रज्ञा, विज्ञान, व्यवसाय विमुख, टेक्नॉलॉजी आणि अंधश्रद्धा मुक्त असं शिक्षण हवंय. भब भटजीचा कशाला आम्हाला आज बी शिकवलं जातं, भ ब भटजीचा, ग ग गणपतीचा कशाला पाहिजे? भटाला दिली वसरी आणि भटपाय हातपाय पसरी. शिक्षणातून ब्राह्मणवादी व्यवस्थेचं शिक्षण नको आहे, तर महापुरुषांच्या बहुजनाच्या भल्यासाठी शिक्षण व्यवस्था असं आहे, नैतिक मूल्यावर आधार आधारित शिक्षण व्यवस्था असं आहे. अ अण्णा अ अण्णासाचा कशाला बाबानो, हो अण्णाभाऊ साठ्यांचा असू द्या. ब ब बदकाचा कशाला, ब ब बाबासाहेब आंबेडकरांचा असू द्या. छ छ छत्र छत्रीचा कशाला, छ छ छत्रपती शिवाजी महाराजांचा असू द्या. स स समायचा कशाला, स स संभाजी महाराजांचा असू द्या. अरे म म मक्याचा कशाला, म म महात्मा ज्योतिबा फुल्यांचा असू द्या. श श शामुर्गाचा कशाला, श श शाहू महाराजांचा असावा. महापुरुषांचा विचार हा शिक्षणाच्या माध्यमातून समाजासमोर भावी पिढीचं सुंदर आणि चांगली कर्तबगार पिढी निर्माण करायचं. शिक्षण असून बेरोजगाराची पैदास करणारी पिढी नको निर्माण व्हायला, तर शिक्षणाची कर्तबगार पिढी निर्माण व्हावी ही भूमिका आहे. आणि शेवट जाता जाता विद्यार्थ्यांना मी एवढंच आव्हान करू इच्छितो की आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवणं म्हणजे शिक्षण होय. समाजाची राष्ट्राची जाणीव असणं म्हणजे शिक्षण होय. व्यक्तीला जाणीव देते ते म्हणजे शिक्षण होय. प्रज्ञा, चारित्र्य आणि ज्ञान याचा सुरेख संगम म्हणजे शिक्षण होय, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात. तर महात्मा ज्योतिबा फुले हे शिक्षण विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नित्य गेली, नित्यविना वित्त गेली, वित्तविना शूद्र कचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. संत गाडगे महाराज म्हणतात, अतिशय चांगली आणि सोप्या भाषेत व्याख्या केलेला आहे, शिक्षणाविना माणूस म्हणजे निव्वळ धोंडा. शेवटी जाता जाता बुद्धाने सुद्धा जगामध्ये दुःख आहे, त्या दुःखाचं कारण आहे अविज्ञान, अविद्या हे दुःखाचं कारण आहे. विद्या संपन्न व्हावं, प्रज्ञेनं आणि शिलानं संपन्न व्हावं तर माणूस सुखी होतो, हे बुद्धानं दिलेलं तत्वज्ञान आहे. म्हणून शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्यांनी, चौथीला पोरग होता, विद्यार्थी विचारलं की गुरुजी, त्यावेळेला गुरुजी म्हणत होते, गुरुजी वडिलांना पालक म्हणतात, मग आईला मेथी का म्हणत नाही? त्याला वाटलं पालक म्हणजे पालकाची भाजी आहे, पालकाची पालकाला बोलवणं आणि पालकाची सही घेऊन ये. त्याला वाटलं वडिलांना पप्पांना पालक म्हणतात, वडिलांना पालक म्हणतात, पालकाची भाजी, वडिलांना पालक म्हणतात, मग आईला मेथी का म्हणत नाही? गुरुजी म्हणाले की बाळा, आईला मेथी का म्हणत नाही मला माहित नाही, पण जी मुलं आपल्या आई वडिलांना भाजी पाल्यासारखं समजतात त्याचा कढीपत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा कढीपत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. कढीपत्त्याचं काय काम? आमटी किती बी चांगली होऊ दे, जेवताना कढीपत्ता बाजूला काढून ठेवा लागतो. आणि म्हणून आपल्या मुलाला कढीपत्ता बनवायचं का मीठ बनवायचं, म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचाराच्या पंचपक्वानाचं ताट दिले आणि त्या ताटामध्ये बौद्ध धम्माच्या संस्काराचं मीठ टाकले. त्या मिठासहित जेवण केलं तर विद्यार्थ्याचं सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, नैतिक जीवन सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि विद्यार्थ्याचं असं नैतिक जीवन सुधारलेला विद्यार्थीच या समाजाचं, स्वतःचं, कुटुंबाचं आणि राष्ट्राचं भलं करू शकतो. आणि दुसरं त्याच्याच बरोबरला तो एक जुन्या वळणाचे शिक्षक होते, काळी टोपी, कोट, धोतर नसलेले शिक्षक विद्यार्थ्याच्या घरी गेले. विद्यार्थी दारामध्ये विटू दांडूचा खेळ खेळत होते आणि विटू दांडूचा खेळ खेळताना गुरुजींनी विचारले की बाळा, तुझे तीर्थरूप घरात आहेत का? पोरग चटकन मला आहेत घरात. गुरुजीला आनंद वाटला, आश्चर्य वाटलं की याला तीर्थरूप या शब्दाचा अर्थ कसा काय कळला. आजकाल मम्मा आणि पप्पा म्हणल्याशी आई वडिलाची ओळखच कळत नाही, याला तीर्थरूप या शब्दाचा अर्थ कसा काय कळला. मोठ्या कौतुक होता आणि गुरुजीने त्याच्या पाठीवरून हात फिरवत विचारलं की बाळा, तुला तीर्थरूप या शब्दाचा अर्थ कसा काय कळला. पोरग विटी दांडू खेळता खेळताच म्हणलं, गुरुजी त्यात काय आश्चर्य, जे तीर्थ पिता ते तीर्थरूप घरात बसून सुरू आहे. म्हणा, दारुड्या बापाला तीर्थरूप म्हणायचं ही आजच्या पोरानं पोराने केलेली व्याख्या आहे. म्हणून संस्काराची गरज आहे. आपलं पोरग शाळेला जातंय का शाळा करतंय, मोबाईलमध्ये जरूर बघावं. मोबाईलमध्ये मोबाईलमुळं वेडं होऊ नका, तर मोबाईलनं शाणं व्हा. कस काय मोबाईलमध्ये बघावं हे ठरवा आणि विद्यार्थ्यांनो शिक्षणाच्या माध्यमातून आपलं कर्तृत्व निर्माण करा. ते कर्तृत्व स्वतःच्या बरोबर समाज आणि राष्ट्राचा अंधकार दूर करून राष्ट्राचं वैभव, देशाचं वैभव उभा करण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून व्हावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.